चौतीस, पस्तीसशे, सव्वा पस्तीस, साडे पस्तीस, पस्तीस, साडे पस्तीस बिया.
अरे ये बघ.
दोन गोण्या.
हा पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, अठराशे, दोन हजार रुपये, पंधरा, अठरा, एकोणीस, दोन हजार रुपये, बावीसशे, पंचवीसशे, अठ्ठावीसशे, तीन हजार, एकतीसशे, बत्तीसशे, साडे बत्तीस, तेहतीस, साडे तेहतीस, चौतीस,
पाच गोण्या.
पस्तीस.
साडे पस्तीसशे, सव्वा पस्तीस, साडे पस्तीस, छत्तीसशे, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये बिया.
दोन गोण्या.
तीन हजार, एकतीसशे, बत्तीसशे, साडे बत्तीस, तेहतीस, चौतीसशे, पस्तीसशे रुपये बिया.
एक गोण्या.
एक हजार रुपये, एकतीसशे, पस्तीसशे, साडे पस्तीस, छत्तीस, सदोतीस, साडे चौतीस, पावणे अडोतीस, अडोतीस, साडे अडोतीस, चार हजार रुपये, चार हजार पंचवीस, पन्नास, एक्केचाळीसशे, एक्केचाळीसशे रुपये, सव्वा एक्केचाळीस, साडे एक्केचाळीस, पावणे बेचाळीस, बेचाळीसशे, बेचाळीसशे रुपये, बेचाळीसशे रुपये, बेचाळीसशे रुपये एन टी
अडतीस.
चार गोण्या.
रुपये, बावीसशे, पंचवीसशे, साडे पंचवीस, सव्वीस, अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, एकोणतीस, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये बिया.
पी एम.
आठ गोण्या.
तीन हजार बत्तीसशे, पस्तीसशे, छत्तीसशे, साडेछत्तीस, सदोतीस, साडे चौतीस, पावणे अडोतीस रुपये, सव्वा अडोतीस, साडे अडोतीस, साडे अडोतीस, एकोणचाळीस, एकोणचाळीसशे, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये डबल ए.
तीन गोण्या.
एक हजार रुपये, अकराशे, बाराशे रुपये, तेराशे रुपये एम एस.
दोन गोण्या.
तीन हजार बत्तीसशे, तेहतीसशे, साडे तेहतीस, चौतीस, साडे चौतीस, पावणे पस्तीस, पस्तीस, साडे पस्तीस, छत्तीस, साडे छत्तीस, सदोतीस, साडे सदोतीस, पावणे अडोतीस, अडोतीसशे, अडोतीसशे रुपये, अडोतीसशे रुपये बोलायचं का तुला? अडतीसशे, अडतीसशे रुपये डबल ए. दोन हजार, तीन हजार रुपये, एकतीस, सव्वा एकतीस, साडे एकतीस, बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीस, साडे तेहतीस, चौतीस, साडे चौतीस, पस्तीस, साडे पस्तीस, छत्तीस, साडे छत्तीस, सदोतीस, सदोतीस, सव्वा सदोतीस, साडे सदोतीस, साडे सदोतीस, साडे सदोतीस डबल ए.
चौतीस, पस्तीस, छत्तीस,
नऊ गोण्या.
आज तीन हजार बत्तीसशे, पस्तीसशे, सव्वा पस्तीस, साडे पस्तीस, छत्तीसशे, सव्वा छत्तीस, साडे छत्तीस, सदोतीस, साडे सदोतीस, पावणे अडोतीस, अडोतीस, अडोतीसशे, सव्वा अडोतीस, साडे अडोतीस, साडे अडोतीस, साडे अडतीस, साडे अडतीस एन टी.
साडे.
तीन हजार बत्तीस, पस्तीस, छत्तीस, अडतीस, सव्वा अडतीस, साडे अडतीस, एकोणचाळीस, चार हजार रुपये, चार हजार रुपये एन टी.
दोन गोण्या घ्या पुढं.
तीन हजार रुपये, एकतीसशे, बत्तीसशे, तेहतीसशे रुपये बिया. साडे छत्तीस, सदोतीस, अडतीस, साडे अडतीस, एकोणचाळीस, चार हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एक्केचाळीस, सव्वा एक्केचाळीस, साडे एक्केचाळीस, पावणे बेचाळीस, बेचाळीसशे, सव्वा बेचाळीस, साडे बेचाळीस, त्रेचाळीसशे, त्रेचाळीसशे रुपये, त्रेचाळीसशे रुपये एन टी.
चार गोण्या.
एक हजार रुपये, एक हजार रुपये एम एच.
चार गोण्या.
एक हजार, बारा, तेरा, चौदा, पंधरा, अठराशे रुपये, अठराशे, अठराशे रुपये एम एच.
डबल एक डबल.
सात गोण्या.
अठरा, एकोणीस ते ते साडे चौतीस, पस्तीसशे, साडे पस्तीस, छत्तीसशे, छत्तीसशे रुपये, सव्वा छत्तीस, साडे छत्तीस, सदोतीस, सदतीसशे, सव्वा सदतीस, साडे सदतीस, साडे सदतीस, अठरा एकोणीस, दोन हजार रुपये, दोन हजार बावीसशे, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये बी एम,
डबल ए. नाही म्हणलं.
दोन गोण्या.
पंचवीसशे, अठ्ठावीसशे, तीन हजार, एकतीसशे, बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, चौतीसशे रुपये बी एम.
डबल बी एम.
तीन गोण्या घ्या.
हा चौतीस, पस्तीस, छत्तीस, अडतीस, सव्वा अडतीस, साडे अडतीस, एकोणचाळीस, एकोणचाळीसशे एन टी,
साडे दे.
एक गोण्या.
एक हजार रुपये, बाराशे रुपये एम एच, छत्तीसशे, साडे छत्तीस, सदोतीस, सव्वा सदोतीस, तेहतीसशे, साडे तेहतीस, पावणे चौतीस, चौतीस, सव्वा चौतीस, साडे चौतीस, पावणे पस्तीस, पस्तीसशे, सव्वा पस्तीस, साडे पस्तीस, पावणे छत्तीस, छत्तीसशे, छत्तीसशे रुपये, सव्वा छत्तीस, साडे छत्तीस, साडे छत्तीस बी एम, तीन हजार रुपये, एकतीसशे, बत्तीसशे, साडे बत्तीस, तेहतीसशे, अरे मग गोल्ट आहे म्हणजे साडे तेहतीस, चौतीसशे, सव्वा चौतीस, साडे चौतीस, पस्तीसशे, छत्तीसशे रुपये एन टी,
अरे गोल्ट आहे. एन टी.
सात गोण्या.
अरे पस्तीस अरे केळू दे.
पस्तीस, साडे पस्तीस, साडे छत्तीस, सदोतीस, सव्वा सदोतीस, साडे सदतीस, पावणे अडतीस, अडतीसशे, सव्वा अडतीस, साडे अडतीस, एकोणचाळीस, एकोणचाळीस,
दे डोक्याला इगून थोडी ही पाच
साडे सदतीस, पावणे अडतीस, अडतीसशे, अडतीसशे रुपये, साडे अडतीस, साडे अडतीसशे रुपये एन टी,
बारीक आहे. नाही रे.
एक गोणे.
साडे बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये बी एफ आहे, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, सव्वा चौतीस, साडे चौतीस, पावणे अडतीस, अडतीसशे रुपये, अडतीसशे, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये डबल ए, तीन हजार, बत्तीसशे, पस्तीसशे, सव्वा पस्तीस, साडे पस्तीस, छत्तीस, सदोतीस, सव्वा सदोतीस, हजार रुपये, एकतीसशे, बत्तीसशे, तेहतीसशे,
आठ गोण्या. पाच गोण्या. हो.
बी एम.
साडे तेहतीस, पावणे चौतीस, चौतीस, साडे चौतीस, पस्तीसशे, पस्तीसशे रुपये, सव्वा पस्तीस, साडे पस्तीस, साडे पस्तीसशे, छत्तीसशे, छत्तीसशे रुपये बी एम, तीन
आले बघ करा.
सात गोण्या.
हजार, पस्तीसशे, छत्तीसशे, सव्वा छत्तीस, साडे छत्तीस, पावणे सदोतीस, सदोतीस, सव्वा सदोतीस, साडे सदोतीस, साडे सदोतीस, अडतीसशे, अडतीसशे रुपये एन टी, तीन हजार, बत्तीसशे, पस्तीसशे, छत्तीसशे, सव्वा छत्तीस, साडे छत्तीस, पावणे सदोतीस, सदोतीस, सव्वा सदोतीस, साडे सदोतीस, अडतीसशे, अडतीसशे रुपये, सव्वा अडतीस, साडे अडतीस, साडे अडतीस.
साडे सदोतीस. माड अडतीस. माड अडतीस.